Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
फळांच्या राजाची प्रतीक्षा संपली. सिंधुदुर्गातील बाजारपेठांमध्ये आंबा दाखल. उन्हाळ्याची चाहूल लागताच खवय्यांना आंब्याचे वेध लागतात. मार्च एप्रिलपासून स्थानिक बाजारात आंबे येण्यास सुरुवात होतात, परंतु सुरुवातीला आंब्याचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असतात. त्यामुळे खवय्यांना आंब्यासाठी एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागते. दरवर्षी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून आंब्याच्या होणाऱ्या काढणीमुळे स्थानिक बाजारात आंबा थोडा उशिराच दाखल होतो. मात्र यावर्षी सिंधुदुर्गात बाजारपेठांमध्ये आंबा दाखल झाला असून आंब्याची प्रतीक्षा आता संपली आहे. हापूस पायरी जातीचे आंबे दाखल झाले असून चौदाशे रुपये ते पंधराशे रुपये प्रति डझन दर सांगितला जातोय. आंब्याचे मोठे मार्केट असलेल्या मुंबई पुणे बाजारात काही दिवसांपूर्वी आंब्याची पहिली पेटी दाखल झाली होती, त्याला उच्चांकित दर मिळाला होता. यावर्षी आंब्याला मोहऱ्यानं दगा दिलाय. केवळ तीस ते चाळीस टक्केच आंबा उत्पादन झालेलं आहे. बदलत्या हवामानानं हा घात केलाय. तिसऱ्या टप्प्यातील मोहराही गायब झाला. त्यामुळं हापूस आंब्याचे दर चौदाशे ते पंधराशे असं चढतं आहे. मात्र मे महिन्यात आंबा चारशे ते पाचशे रुपये डझन होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सर्वसामान्यांना स्वस्तात आंबा उपलब्ध होण्यासाठी मे महिन्याची वाट पाहावी लागणार आहे.
काय दर आहे?
हापूस पंधराशे रुपये डझन, पंधराशे रुपये डझन, बाराशे रुपये डझन. चांगला एक नंबर साठचा फळ आहे ना, ते तुम्हाला दोन हजार रुपयांनाच भेटणार. आता आता म्हणजे पाडव्यापर्यंत हा दर राहणार, पाडव्यापर्यंत दर कमी होणार नाही.
तसं अजून बाजारात आंबा कमी आलाय, कधी जास्त कधी येईल?
येतच ना आंबा, जास्त आंबा पाडव्याच्या नंतर.
अ, त्यावेळी काय रेट कसं असेल मे पर्यंत?
हा, पाचशे रुपये सहाशे रुपये डझन भेटणार हापूस आंबा. हापूस आंबा चांगला आंबा हा, पाचशे साठचा फळ, साठचा फळ सहाशे आठशे रुपये दर मिळणार तुम्हाला. चांगला असा एव आंबा पाहिजे, असा आंबा पाहिजे तर तुम्हाला सहाशे आठशे रुपये दर मिळणार. येव हो आंबा दर ठिकाणच राहणार सहाशे आठशे रुपये.
तुमचं नाव?
माझं नाव गीता
पूर्ण नाव?
वराडकर.
कोकणात दरवर्षी आंबा जानेवारीला सुरुवात होते आणि तो पहिल्या टप्प्याचा असतो. यावेळी काय झालंय, तो पहिला टप्पा काय आला नाही, आलाय तो आता मार्च एंडिंगला सुरुवात झालेली आहे. आणि सुरुवात ती झाली ती दीड हजार रुपये डझन पासून होती, दीड हजार रुपये डझन. आता तो बाराशे ते एक हजार रुपये येऊन राहिलेला आहे आणि आठ दिवसात पाडवा, पाडव्यानंतर तो चारशे ते पाचशे रुपये होईल आणि त्यानंतर एप्रिलच्या दहा तारखेनंतर तो दोनशे तीनशे रुपयात तो उपलब्ध होऊ शकतो आणि तो भरपूर प्रमाणात आहे आणि तो परिपक्व असणार, जून असणार, व्यवस्थित मिळायला मिळणार तुम्हाला खा खाण्यासाठी. सध्याचा आंबा जरा जरा कच्चा असतो, चिरपिका असतो, तेवढी टेस्ट येत नाही.
अं, सुरू सुरुवातीचा आंबा असतो तो. पण एप्रिलच्या दहा तारखेनंतर जो आंबा मिळणार ना, तो एकदम खाण्यास लायक असतो आणि चांगला असतो, उच्च दर्जाचा असतो.
आता कुठले हापूस आणि व्यतिरिक्त कुठले फळ आहेत?
आता अवेलेबल झालेले आहेत. हापूस झालाय, पायरी झालाय, केसर झालाय, रत्ना झालाय, प्रत्येक व्हरायटीचे आंबे झालेले आहेत. पण अं, एप्रिलच्या दहा तारखेनंतर जो आंबा मिळतो ना, तो परिपक्व आंबा असतो, कारण त्याला उष्णता ती मिळालेली असते. आता त्याप्रमाणे उष्णता मिळत नाही. आंबा असतो पण तेवढी टेस्ट मिळणार नाही तुम्हाला. आणि आंबा जरा महाग मिळतो, दीड हजारच्या वरतीच मिळतो. त्या अं, पाडव्यानंतर ना तुम्हाला अं, एप्रिलच्या दहा तारखेनंतर तो तुम्हाला दोनशे ते तीनशे रुपयातच उपलब्ध होईल अवेलेबल, आणि तो भरपूर प्रमाणात आहे.